Prati Pandharpur म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री पांडुरंग संस्थान व ग्रामस्थांच्या सहकार्याने भव्य कार्तिक यात्रा महोत्सव, श्रीमद भागवत कथा, अखंड Harinam Saptah आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिभावात पार पडले. हा महोत्सव दिनांक एकोणतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न झाला. या आठवडाभर चाललेल्या महोत्सवात धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांची रेलचेल होती. सागर महाराज पारिस्कर यांच्या वाणीतून श्रीमद भागवत कथा, तर प्रकाश महाराज मगर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. या सप्ताहात हरिनामाचा गजर आणि कीर्तन मालिकेच्या माध्यमातून परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. संत महंतांच्या वाणीतून प्रगट झालेल्या ज्ञानगंगेमुळे भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचा त्रिवेणी संगम अनुभवता आला. कीर्तन मालिकेत स्वाती महाराज राजगुरे पुणे, सचिन आबा महाराज लावणीकर परतूर, अशोक महाराज परभणीकर, मुरलीधर महाराज वाघ खामगाव, श्रीकृष्ण महाराज खोत जालना, प्रणितीताई गवारे बीड, माणिक महाराज रेगे आणि सागर महाराज पारिस्कर आदींच्या प्रेरणादायी कीर्तनांनी श्रोत्यांना आध्यात्मिक उंचीचा अनुभव दिला. या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी पांडुरंग संस्थान, ग्रामस्थ आणि पंचमंडळ समितीने मोठे प्रयत्न केले. गणेश गाभाणे, पोलीस उपनिरीक्षक, शिवाजी लोणकर, हरिभाऊ चाळगे, जनार्दन स्वामी सद्गुरू सेवा आश्रम, डॉक्टर असोसिएशन देऊळगाव माळी आणि पांडुरंग नवदुर्गा मंडळ यांनी कीर्तन सेवेचा भार उचलला. तर अरुण फलके, डॉक्टर अभिमन्यू काळे, भागवत मगर, गणेश सुरुशे, रामदास जुमडे, विठ्ठल वाघमारे, गजानन राजगुरू, योगेश बळी आदींनी अन्नदानातून भाविकांची सेवा केली. एकादशी प्रदक्षिणा आणि भजनी मंडळांच्या सहभागामुळे सप्ताहाला विशेष उत्साह लाभला. पांडुरंग कृपा, गुरुकृपा, संत सावता, मुक्ताई महिला, स्वामी समर्थ महिला, विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळासह अनेक मंडळांनी भक्तिरसात रंग भरले. मोफत हार सेवा विष्णू भराड यांनी, पाणी व्यवस्था पांडुरंग कृपा ॲक्वा व विठ्ठल माऊली ॲक्वा यांनी, तर मंडप व्यवस्था श्रीराम सजावट यांनी केली. या भव्य सोहळ्याची सांगता पाच नोव्हेंबर रोजी महाप्रसादाने झाली. या महाप्रसादाचा सर्व खर्च मेहकरचे उद्योजक सोनू पारख यांनी उचलला. त्यांच्या या सेवाभावाबद्दल श्री पांडुरंग संस्थान व ग्रामस्थांनी मनःपूर्वक आभार व्यक्त केले. या भक्तिमय सोहळ्याने देऊळगाव माळी परिसर पुन्हा एकदा विठ्ठलमय झाला.